ज्यावेळी महाविकास आघाडीचे सरकार होते त्यावेळी झालेल्या पोटनिवडणुकीत आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला. आपण मला निवडून विधानभवनात पाठवलं. मी विधानभवनात गेल्यानंतर एक वर्षाच्या आत महाविकास आघाडीचं सरकार पाडून महायुतीचं सरकार आलं. म्हणजे आपल्या मतदारसंघाचा पायगुण एवढा मोठा ठरला की तुम्ही दिलेल्या लोकप्रतिनिधीमुळं महाविकास आघाडीचं सरकार पाडून आपलं महायुतीचं सरकार आलं, असं विधान पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी केलंय. पंढरपूर तालुक्यातील इसबावी येथील रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात आमदार आवताडे बोलत होते. त्यावेळी त्यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या पायगुणामुळे महायुतीचं सरकार आलं असा दावा केलाय. ते म्हणाले की माझ्या दोन वर्षाच्या आमदारकीच्या कालावधीत झालेल्या विकास कामांची यादी वाचायची म्हटली तर त्याला अर्धा तास जाईल. महाविकास आघाडीचं सरकार जाऊन राज्यात आपलं महायुतीचं सरकार आलं. या महायुतीच्या सरकारला शेतकरी, माता भगिनी, गोरगरीब अशा सर्वांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. महिला सक्षमीकरणासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं अनेक योजना आणल्या आहेत. त्या माध्यमातून महिलांना सक्षम बनवण्याचं काम करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, असंही समाधान आवताडे यांनी स्पष्ट केलं. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा पोटनिवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सर्वांमुळे राजकारणाचं परिवर्तन झालं. मी कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही, तो माझा स्वभावही नाही, पण केलेलं काम आपण भविष्यात काय करणार आहे एवढंच लोकांसमोर घेऊन जायचंय आणि आपली विकासाची संकल्पना मांडायची आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात गेल्या चाळीस ते पन्नास वर्षातील विकास निधीची बेरीज करत आणली असता माझ्या दोन वर्षातील काळातील बेरीज केली तर ती बरोबर होईल. एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आपण मतदारसंघासाठी आणलाय असा दावाही त्यांनी यावेळी केलाय.